हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आज आहे मदर्स डे आणि मदर्स डेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मदर्स डे म्हणजे जो की आपल्या आईमुळे, आपल्या वडिलामुळे आपण हे सर्व जग बघितलं, जे सुख दुःख आणि आनंद जीवनामध्ये अनुभवले ते सर्व काही त्यांच्यामुळेच. त्यांच्या कुठलाही दिवस स्पेशल नसतो, त्यांच्यासाठी आपले सर्व दिवस स्पेशल झालेले असतात. तर चला असो, आई ही मायेची शिदोरी आहे आणि स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं म्हणतात. ते खरंच खूप म्हणजे खूप हे आहे की एक मनाला भावनिक करणारं वाक्य आहे. त्या वाक्याशिवाय एका शब्दामध्ये खूप काही सामावलेलं आहे. तर तसंच आज त्या मदर्स डेहून मला सुचलं म्हणून तुम्हाला मी थोडंसं सांगितलेलं आहे. तसंही ते वाक्यही सर्वांना माहीत आहे. आईचं प्रेम काय असतं हेही सर्वांना माहीत आहे. आईशिवाय सर्व जग अपुरं आहे. आईनं नुसतं डोळे भरून बघितलं तरी आईला जो आनंद होतो तो कशातच नाही आहे. आणि मुलांनाही आई घरात असली की मुलंही किती खुश राहतात, आपण हे एकदम लहान मुलांकडून शिकू शकतो. तर एवढी साधी सोपी गोष्ट आणि किती एकदम मनाला हे करणारी, भावनिक करणारी गोष्ट लहान मुलांकडून खरंच खूप शिकायला भेटते. जसं की आई कुठेतरी बाहेर गेली किंवा कुठे कामानिमित्ताने गेले तर लहान मूल जसं आल्या आल्या आईला बिलगतं, तसं ते सुख काय असतं ते त्यांना बघितल्यावर कळतं. आणि आईशिवाय मुलींचं माहेर अपुरं आहे आणि मुलांचं अस्तित्वसुद्धा अपुरं आहे. कारण आईची जी मायेची थाप आहे ती कुठल्याही महागड्या वस्तूमध्ये नाही आहे. तर चला असो, आई आणि वडिलाबद्दल दोघांबद्दलही बोलायला गेलं तर शब्दही कमीच आहेत. आणि बाकी तर काही विचारायचं कामच नाही आहे. तर चला असो, आपली रोजची देवपूजेची सुरुवात मी केलेली आहे. काय जी आहे अक्षय तृतीयेची आपली जी पूजा आहे ती उचलून ठेवलेली आहे. सर्व देवाचं निर्माल्य काढून घेतलेलं आहे, देवाला थोडासा झटकून घेतलेला आहे आणि बस पटपट असा देवांचा जलाभिषेक केलेला आहे. देव माझे उजळून घ्यायचे आहेत मला. खूप दिवस झालं उजळले नाहीत आणि खूप दिवसाच्या नंतर देवपूजा जी आहे ती माझ्याकडे आलेली आहे. आणि देवपूजा माझ्याकडे आली की मला असं वाटतं पद्धतशीर, निवांत, छान अशी देवपूजा झाली पाहिजे, जेणेकरून मनाला समाधान वाटेल. पण काय होतं ना, मी देवपूजेला खरंच एकदा लागले ना, 1-1.5 तास माझा जातो आणि तेवढा वेळ मी देते. पण मग माझे दुसरे कामं सर्व जाग्यावर खोळंबून बसतात आणि मग माझी चिडचिड होते. तर चला, तुमचंही असं होतं का? आणि काय होतं, सगळे कामावरून ज्यावेळेस आपण पूजाला लागतो ना, त्यावेळेस मग असं वाटतं की नाही यार, पूजा अगोदरच व्हायला पाहिजे होती. पण असं जसा वेळ भेटेल तसं आपल्याला करावं लागतं, कारण आपल्या गृहस्थाश्रमामध्ये कुठलीच गोष्ट ही कधीच परिपूर्ण होत नाही आहे. त्यासाठी कॉम्प्रोमाइज, ॲडजस्टमेंट हे आपल्याला करावंच लागतं. तर चला, इथे काय केलेलं आहे, मी पटपट असा जलाभिषेक करून घेतला सर्व देवांचा आणि लगेच देव आपापल्या जागी ठेवून दिलेले आहेत. आणि माझं श्रीयंत्र कालच्या कुंकुमार्चन आणि हळद कुंकू मिश्रित पाण्यानं खूप म्हणजे खूप लाल कलर त्याला आलेला आहे. ते सुद्धा स्वच्छ करून घ्यावं लागेल. आणि असंही ते मला डुप्लिकेटच लागलेलं आहे. मी ते ऑनलाईन मागितलेलं आहे, पण आता मला दुसरं बनवून घ्यायचं आहे. मी स्वामींच्या मंदिरात मला ह्या दोन मूर्ती भेटल्या, एक अन्नपूर्णा देवीची भेटली आणि दुसरी जी आहे ती मला स्वामींची भेटली. तसेच अजून एक दोन वेळेस मला तिथं बऱ्याच वस्तू दिसल्या, जे माळ वगैरे आहे, गोमूत्र आहे, अत्तर आहे, अशा पूजेच्या वस्तू तिथे भरपूर काही असतात. पण ह्या 2-3 वेळेस मी ज्यावेळेस मंदिरात गेले त्यावेळेस मात्र तिथं जे विकायला बसणारे दादा आहेत ते मात्र तिथं नव्हते. त्यामुळे मग मला घेणं नाही, म्हणजे बाहेरून घेणं तेवढं योग्य नाही वाटलं. आणि तिथे जसं मस्त म्हणजे एकदम भरीव भेटतं, छान भेटतं, तसं दुसरीकडे मला गॅरंटेड वाटलं नाही. असेल जेजुरीच्या ठिकाणी एक वेळेस वाटलं, पण मी एका वेळेस एकच वस्तू घेते, जास्त वस्तू खरेदी करत बसत नाही. जास्तीत जास्त झालं तर 2 ते 3 एकाच वेळी अशा लागतात म्हणून सर्व वस्तू खर्च नाही करत मी, कारण मला तेवढं सगळ्या वस्तू लागणाऱ्या तर सर्वच वस्तू असतात. आणि आपल्या स्त्रियांना कधी असं वाटतं की आपल्याला ही वस्तू नाही पाहिजे, किती असलं तरी असावंच वाटतं. आणि जे पण नवं जुनं काहीतरी एक झालं की काही ना काहीतरी आपल्या मनात चालूच असतं. तर चला असो, आपल्या बजेटनुसार आपल्याला करावं लागतं. तर बघा इथं छान अशी माझी देवपूजा झालेली आहे आणि मस्त वाटत आहे. मनासारखी देवपूजा झाली सगळी, फुलं वगैरे पण छान भेटले मला. तर आता काय केलेलं आहे, पूजा वगैरे सर्व झाली की लगे हात मी काय केलेलं आहे, वांग्याच्या भाजीचा जो व्हिडिओ आहे ना तो म्हणजे गॅलरीतला आहे. काय होतं, मला काल परवाची गोष्ट आहे, जॉबला जायचं होतं आणि ऐनवेळी एक ह्यांच्या मित्रांचा फोन आला, म्हणजे मुलाच्या मित्राचा फोन आला की माझी बहीण तिथे इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये कामाला आलेली आहे, पोलीसमध्ये आहे आणि काय करायचं आहे, तिला डब्बा द्यायचा आहे. बरं ठीक आहे, डब्बा तर द्यायचा आहे, भाजीला काही नव्हतं. ऐनवेळी काय केलं मग पटकन ह्यांना भाजीला आणायला आलो, उशीर झाला, कारण मी ठरवलेलं होतं अगोदर सांडग्याची भाजी करायची, पण आता ह्यांनी गेले ऐनवेळीला आणायला, गेले तर गेले, 3 वेळेस चौकशी करण्यातच वेळ गेला, काय आणू काय आणू. आता तिथं जे असेल ते समोर बघून स्वस्त महाग घेऊन यायचं, तर विचारत बसले. चला म्हणलं जे असेल ते घेऊन या. म्हणले इथं वांगी आहेत, वांगी आणू का? म्हणलं आणा. वांगी तर आणली, आणल्याच्या नंतर चिरून देतो. बरं द्या. दिले तर दिले. आता ह्याचे काटे काढायचे का? म्हणलं हो काढायचेत काटे, बिना काटे काढल्याची आपली भाजी तर कशी होणार ना. काटे काढाय घेतले, मला काही हे जमत नाही. म्हणलं द्या इकडं, मी पटपट चिरते. पटपट चिरले आणि भाजी करायला घेतली. आणि हे बघा, हे आहे आपलं सकाळचं छान असं दारातलं तुळशी बसलं आपलं वातावरण. तुळस एवढी छान हिरवीगार मस्त आलेली आहे. जास्वंदाला सुद्धा 2 फुलं लागलेली आहेत, तिसरी कळी आलेली आहे. तर छान वाटलं हे सुद्धा मला. तर चला मी वांग्याच्या भाजीबद्दल तुम्हाला बोलत होते. मग काय केलं, चिराचिरी केली पटपट आणि लगे हात कांदा टमाटर एकत्र परतायला टाकलं. परतायला टाकल्याच्या नंतर काय केलं, मीठ टाकल्याच्या नंतर आपलं जे टमाटर आहे ते पटकन मॅश होऊन जातं. पण इथे काय झालं, आपला जो मसाला केला होता जो की वांग्यामध्ये भरायला, तो मसाल्यामध्ये मीठ टाकल्यामुळे मला ह्या म्हणजे जे कांदा आणि टमाटर परतायला टाकलेलं आहे त्याच्यामध्ये मला मीठ नाही घालता आलं, त्यासाठी ते जास्त जसं पाहिजे तसं परतलं नाही आहे, पण तरी पण छान परतून दिलेलं आहे मी. आणि ते हे वांगे जी भरून घेतलेले आहेत ते मी त्याच्यामध्ये सोडलेले आहेत. तर चला इथं वांगे व्यवस्थित असे थोडेसे परतून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरती आपल्याला थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवायचे आहेत. तर इथे काय झालेलं आहे, इथं आपली भाजी झालेली आहे, थोडीशी शिजायची बाकी आहे. तर मी म्हटलं माझा टाईम झालेला आहे, मी मात्र जॉबवरती जाते, तुम्ही डब्बा वगैरे भरून द्या. तर ह्यांनी पूर्ण भाजी जी आहे ती फ्राय करून टाकली, म्हणजे सुकी झाली ती भाजी. तर चला असं तुमच्या कोणाही असं होतं का? तर चला भेटूया पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. तर अशी आपली वांग्याची करामत झालेली होती, ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आता मी व्हिडिओचा एंड करते.